सर, मला सांगा की त्यांच्या तब्येतीवरती नेमका काय परिणाम होऊ शकतो अशा अवस्थेमध्ये?
नाही, आता आज चौथा दिवस आहे उपोषणाचा. तर 10 तारखेपासून उपोषण चालू झालेलं आहे. चौथा दिवस म्हणजे डिहायड्रेशन पण होत असेल आतमध्ये, कारण की इतक्या दिवसापासून पाणी पित नसल्यामुळे थोडंसं जी बॉडीची डेली रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल न झाल्यामुळे डिहायड्रेशनचे पण चान्सेस जास्त असतात. त्यामुळं त्यांना आम्ही वारंवार, आमचे सिव्हिल सर्जन आले होते सकाळी, आमची पूर्ण टीम आहे, सिव्हिल सर्जन, आमच्या मॅडम दर एका तासाला, DHO madam एका तासाला विचारपूस करताय त्यांच्याबद्दल व ते काय टेस्ट करण्यासाठी हो म्हणताय का किंवा चेकअप करण्यासाठी हो म्हणताय का. दर एका तासाला ते रिवाईव्ह घेत आहे, फोन करताय, विचारताय आम्हाला. आमचे सगळं सिव्हिल साईडचे आणि जिल्हा परिषद साईडचे जे काही डॉक्टर आहेत त्याच्या ड्युट्या लावलेल्या आहे, त्याप्रमाणे त्याचा आढावा ते दर एका घंट्याला घेत आहे. तर पाणी तरी त्यांनी घ्यायला पाहिजे किंवा IV fluid तरी घ्यायला पाहिजे असं आम्ही त्यांना वारंवार सांगतो आहे. म्हणजे त्यांच्या तब्येत पुढे खालावेल त्यासाठी त्यांनी आतापासूनच थोडं थोडं IV fluid किंवा पाणी घ्यायला पाहिजे, पण ते त्याला विलिंग होत नाही आहे.
आता 4 दिवस झाले त्यांचं उपोषण चालू आहे, त्यांच्या त्या आतले अवयव आहेत त्याच्यावर काय परिणाम होत आहे का? झाला असेल.
थोड्याफार प्रमाणात होतही असेल, कारण की ते जोपर्यंत आपण टेस्ट करणार नाही, लॅब इन्व्हेस्टिगेशन करणार नाही, तोपर्यंत आपल्याला ते सगळं क्लिअर पिक्चर येणार नाही. जोपर्यंत आपण ते लॅबसाठी विलिंग होणार नाही, जोपर्यंत ते लॅब करणार नाही, लॅब इन्व्हेस्टिगेशन करणार नाही, काही चाचण्या आहेत त्या करणार नाही, तोपर्यंत ते कळणार नाही आपल्याला. त्यामुळं त्यांनी लॅबला परमिशन द्यायला पाहिजे होती. आज सकाळपासून आम्ही 2-3 वेळेस त्यांच्याकडे गेलो आहे, पण तरी ते त्याला विलिंग नाही आहे. म्हणजे civil surgeon sir doctor Rajendra Patil sir आले होते सकाळी, आमची सगळी टीम होती, इवन दो स्पेशालिस्ट डॉक्टरही होते त्यात, डॉक्टर बादल फिजिशियन ते होते, डॉक्टर शालिक म्हणून आहे नेफ्रॉलॉजिस्ट, त्या तज्ज्ञांना ते घेऊन आले होते व त्यांचं चेक करण्यासाठी, पण ते विलिंग नसल्यामुळं त्यांना वापस जावं लागलं.
म्हणजे त्यांनी कठोर जे उपोषण सुरू केले, अन्न नाही, पाणी नाही, औषध उपचार नाही, जीवाला धोका उद्भवू शकतो का?
आता लगेचच तर नाही सांगता येत, पण आता सगळं आपल्याला टेस्टवर डिपेंड आहे. आपण बॉडी इन्व्हेस्टिगेशनमध्ये ज्यावेळेस ब्लड इन्व्हेस्टिगेशन आपण करतो त्यावेळेस तो पिक्चर सगळा समोर येतो. आपल्याला इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतरच त्याच्याबद्दल काय आहे ते सांगता येईल कन्फर्म. आता आज नुसतं आपण फिजिकल एक्झामिनेशन चेक करून या गोष्टी सांगणं कठीण आहे.
परंतु जरांगे पाटलांनी तपासणी करून घेतली पाहिजे, किती गरजेचं आहे?
करायलाच पाहिजे. म्हणजे एवढी जी आमची यंत्रणा आहे, DHO side, civil साईडचे सगळे लोक जे काही गव्हर्नमेंट ड्युटीवरचे डॉक्टर्स आहे त्यांना स्पेशलाइज इथे ड्युटी देऊन अपॉइंट केलेलं आहे, म्हणजे ड्युट्या लावलेल्या आहे, त्याप्रमाणे ते ड्युट्या पण करताय. फक्त ते सगळ्यांचा खटाटोप एकच आहे की बुवा त्यांच्या तब्येतीला कुठे इजा व्हायला नको.
तर मंडळी, आपण आताच ऐकलं डॉक्टरांकडून की jarange patil यांनी प्रकृतीची काळजी घेणं किती आवश्यक आहे आणि आरोग्याची तपासणी करणं देखील किती आवश्यक आहे. रात्री उशिरा कलेक्टर आले होते, SP आले होते, जरांगे पाटलांसोबत त्यांनीही चर्चा केली. आज दुपारी सरकारचं शिष्टमंडळही जरांगे पाटलांना भेटायला आलं होतं, परंतु शिष्टमंडळ ज्या पद्धतीने जरांगे पाटलांशी बोलत होतं आणि jarange patil ज्या पद्धतीने त्यांना प्रत्युत्तर देत होते यावरून अनेक गोष्टी आपल्याला जाणवायला लागत आहेत की नेमकं सरकारच्या मनात काय आहे हेच अजून आपल्याला कळत नाही. एकीकडे मुंबईमध्ये manoj jarange patil यांनी जेव्हा लाखो लोकांची पदयात्रा घेऊन गेले आणि वाशीतल्या त्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले, त्यांनी अधिसूचना काढली आणि लवकरात लवकर त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करून सगळे सोयरे या शब्दाच्या अनुषंगाने आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात येईल असा शब्द मुख्यमंत्र्यांनी स्वतः manoj jarange patil यांना दिला होता. आता हा शब्द मुख्यमंत्री पाळतायत का ह्याच्यावर एक शंका उपस्थित व्हायला लागली आहे. कारण आतापर्यंत काही वाटत नव्हतं, पण जेव्हा आज दुपारी सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटलांना भेटून गेलं आणि त्या शिष्टमंडळाला ज्या पद्धतीने jarange patil बोलत आहेत यावरून लक्षात येतं की कुठंतरी फसवणूक होते की काय अशी एक शंकेची पाल मनात चुकचुकत आहे. आणि तसं जर असेल तर हे खूप भयंकर आहे, हे खूप डोक्यावरून जाणार आहे, हे खूप डोक्यात मुंग्या निर्माण करणार आहे. आणि मग अशा वेळी मात्र अनेक शंकांचं काहूर मनात माजायला लागतं. कारण manoj jarange patil हे खूप जिद्दी आहेत, खूप आग्रही आहेत, खूप संघर्षशील आहेत, खूप प्रामाणिक आहेत. या सगळ्या गोष्टींची आपल्याला जाणीव आहे, तशीच ती सरकारला देखील जाणीव आहे. परंतु सरकार जाणीवपूर्वक अधिवेशन घ्यायला वेळ लावतं का? कारण manoj jarange patil शिष्टमंडळाशी बोलता बोलता आपण सगळ्याच न्यूज चॅनलवरून ती बातमी ऐकली की ते म्हणाले की 1-2 दिवसात तुम्ही अधिवेशन घेऊ म्हणाला होतात, घेतलं नाही. यावरून असं एक स्पष्टपणे जाणवत आहे की jarange पाटलांना अधिवेशन 1-2 दिवसात घेण्याचा शब्द सरकारने कदाचित दिला असावा आणि म्हणूनच manoj jarange patil हे 10 तारखेपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. कारण असं सांगितलं जातं आहे 15 तारखेला सरकारचं अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मार्गी लावणार आहे असंही सांगितलं जात आहे. पण ज्या पद्धतीने आज शिष्टमंडळ वेळ वाढवून मागत होतं आणि त्यानंतर आपण बघितलं manoj jarange patil हे खूप चिडले होते आणि साहजिक आहे की 4 दिवस त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही, पाण्याचा घोट नाही आणि अशा वेळी माणसाची बोलण्याची मानसिकता काय असू शकते.
याचंही भान आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे. आणि म्हणून manoj jarange patil कोणत्या भाषेत बोलले त्यापेक्षा त्यांच्या हृदयातील, त्यांच्या अंतःकरणातील वेदना सर्वांनी समजून गेलं ही काळाची गरज आहे. कारण एवढा मोठा उभा केलेला लढा आणि त्या लढ्याला जर आपल्या डोळ्यादेखता अशा प्रकारचं फसवणूक झाल्याची भावना जर जरांगे पाटलांच्या मनात निर्माण होत असेल आणि त्यामुळं त्यांनी जर अन्न पाण्याचा त्याग केला असेल तर ही बाब खरोखरच एक चिंतेची बाब आहे.
काहीच शांत बसलं.
त्यामुळं निश्चितपणे सरकारने किंवा सरकारच्या प्रतिनिधींनी आता पुढे येऊन सांगितलं पाहिजे की नेमकं काय
अधिवेशनाचा अंमलबजावणीचा मुद्दा घेणार आहे, मग सांगितलं नाही.
होईल हालचाल सुरू आहे आता.
घडलं. manoj jarange patil यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत आहे.
लागत नाही
आताच आपल्याला डॉक्टरांनी देखील सांगितलं की कशा पद्धतीने त्यांच्या शरीराची अवस्था आहे आणि त्यांना किती तातडीने त्यांच्या आरोग्यासाठी सुविधा मिळणं गरजेचं आहे.
15 दिवसांनी काय होईल?
26 तारखेला
आज दुपारपासून बरीचशी डॉक्टर मंडळी देखील आंतरवली सराटीला गेले होते.
15 दिवस
माझं त्यांच्याशी फोनवरून बोलणंही झालं आणि बऱ्याच डॉक्टर महोदयांनी सांगितलं की आम्ही आंतरवली सराटीला आलेलो आहोत.
16 तारखेला
अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत बरीचशी डॉक्टर मंडळी, अगदी खाजगी डॉक्टर मंडळी देखील त्या ठिकाणी जाऊन पोहोचली होती.
15 तारखेला अधिवेशन 16 तारीख संपली, 16 तारीख कमी करू मध्ये
परंतु manoj jarange patil जोपर्यंत परवानगी देत नाहीत तोपर्यंत कोणालाही त्या ठिकाणी तपासणी करता येत नाही. ही फार मोठी डॉक्टर मंडळींची सुद्धा अडचण ठरलेली आहे.
10 तारखेला 15 दिवस.
नाही, ते 26 पासून तर बरोबर आहे तो.
आणि म्हणून आता नेमकं खरं खरं काय घडले ते सरकारने पुढे येऊन सांगणं गरजेचं आहे. फक्त कलेक्टर आणि SP पाठवून या ठिकाणी प्रश्न मिटणार नाही, तर ह्याच्यावर कायमचा तोडगा काढण्यासाठी आणि असं वारंवार जरांगे पाटलांना आमरण उपोषण करण्याची वेळ येऊ नये यासाठी या ठिकाणी त्या जिल्हाधिकारी महोदय असतील, SP महोदय असतील किंवा जे आयुक्त असतील किंवा जी जी माणसं सरकारच्या वतीने येत आहेत त्यांनी या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवल्या पाहिजेत.
15 तारखेला अधिवेशन 16 तारीख
हा बोलतोय वेगळा.
जनतेच्या भावना दुखावतील असं कुठलंही त्या ठिकाणी लोकांनी करू नये, सरकारने करू नये अशी आपण सरकारकडे मागणी करूया.
नाही, अंमलबजावणी केली त्यांनी करायला पाहिजे ना.
आणि manoj jarange patil यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाने महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे.
कायद्याची अधिकार आहे, बिगर कायद्याने कारवाई द्यायला अधिकार नाही.
त्या बंदमध्ये आपण सहभागी होताना शांततेने सहभागी व्हावं असंही आवाहन आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहोत.
कायद्यात बिगर अधिवेशनाची घोषणा करण्याला अधिकार आहे विशेष अधिवेशन.
manoj jarange patil हे खूप आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचे आहेत आणि जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितले की सकल मराठा समाजाने जर महाराष्ट्र बंदची हाक दिली असेल तर त्याला माझा पाठिंबाच आहे, परंतु हा जो बंद आहे तो शांततेत व्हावा
त्यांनी त्या घोषणा कायद्यात त्यांनी लोकांना घोषणा करायला पाहिजे. लागत नाही आता सांगतात का?
हो, घोषणा होईलच काहीतरी.
असं जरांगे पाटलांनी सांगितलंय. म्हणून एकीकडे जरांगे पाटील हे अस्वस्थ आहेत, त्यांची प्रकृती खराब आहे, अशा परिस्थितीमध्ये आपली नागरिक म्हणून एक जबाबदारी वाढलेली आहे आणि म्हणून कुठेही
अशी त्यांची अपेक्षा आहे ते पण शंभर. आपणास आमची विनंती आहे की स्टँडवर पाणी तरी द्या.
घेत नाही
शांतीचा भंग होणार नाही, अतिशय शांततेने आपण हा बंद करावा असं मी समाजाला आवाहन करतो. कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची आपण प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे आणि शांततेच्या मार्गानेच manoj jarange patil यांच्या मागणीचा विचार सरकारने करावा यासाठी आपण सर्वांनी शांततेच्या मार्गाने चालावं अशी आपल्या सगळ्यांना या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही विनंती करत आहोत.
अंमलबजावणीशिवाय थांबणार नाही सर. आपण पाठीमागं तुमच्यासारख्या दोनदा तीनदा सांगितलं, अंमलबजावणीशिवाय थांबणार नाही. आणि जे व्हायचं असेल ते होईल. समाजात जे करायचं समाज करेन, तुम्हाला जे करायचं तुम्ही करा. हे अंमलबजावणीशिवाय थांबत नाही.
हा व्हिडिओ डॉक्टरांनी सांगितलेली माहिती किती महत्त्वाची आहे, तुमच्या मनात नेमकं काय आहे, तुम्ही देखील कॉमेंट्समध्ये प्रतिक्रिया लिहा.
म्हणजे एकच पर्याय, दोन पर्याय सुद्धा नाही.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधवांपर्यंत पोहोचवा. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आंतरवली सराटीतल्या विविध ज्या काही बातम्या आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचायला मदत होईल.
आधीच काढला ना, अंमलबजावणी काय अडचण आता.
जय जिजाऊ, जय शिवराय.
बाहेर शोलादारे.